सर्वांना नमस्कार. दामू मुळे ऑफिशियल या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत करतो. आपल्या स्क्रीनवरती थंबनेलमध्ये दिसतंय की आदिवासी विकास विभाग बाह्यस्रोत शिक्षक भरतीची जाहिरात आलेली आहे. त्याचे ऑनलाईन फॉर्म कशा पद्धतीने भरावा, ऑनलाईन अर्ज कसा करावा, कोणकोणती कागदपत्र लागतील याची माहिती घेणार आहोत. आणि आजच जी जाहिरात आलेली आहे त्यामध्ये फॉर्म भरण्याची शेवटची तारीख ही अठरा आठ दोन हजार पंचवीस आहे. आता हा जो फॉर्म आहे तो आपल्याला याची थोडीशी पार्श्वभूमी सांगतोय की आदिवासी विकास विभाग आयुक्त ठिकाणी आदिवासी आश्रमशाळांमध्ये जे शिक्षक काम करत होते रोजंदारीवरती, त्या शिक्षकांचं आंदोलन सुरू आहे आणि शासनाने म्हणजेच आदिवासी विकास विभागाने बाह्यस्रोत कंत्राटी पद्धतीने एक जी आर काढला. त्याला आत्ता दोन दिवसापूर्वी वित्त विभागाने मान्यता दिली, निधी सँक्शन केला आणि त्यानंतर आजपासून ऑनलाईन फॉर्मला सुरुवात देखील झालेली आहे. अठरा आठ दोन हजार पंचवीसपर्यंत त्याची मुदत ठेवलेली आहे. म्हणजे एकीकडे त्या शिक्षक रोजंदारी शिक्षकांचं आंदोलन सुरू आहे, महिनाभर झाला, महिनाभर ते आंदोलन सुरू आहे आणि एकीकडे आदिवासी विकास विभागाने बाह्यस्रोतद्वारे शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचाऱ्यांची भरती सुरू केली. हा व्हिडिओ यासाठी आहे की ऑनलाईन अर्ज कसा भरायचा, कोणती कोणती कागदपत्र लागतील, तुम्ही काय शैक्षणिक क्वालिफिकेशन आहे की तुम्ही अर्ज करू शकता. तर त्या ठिकाणी आपण व्हिडिओ जास्त न लांबवता आपण डायरेक्टली ऑनलाईन अर्ज प्रॅक्टिकली करून दाखवणार आहोत आणि त्यामध्ये फॉर्म भरल्यानंतर तुम्ही या भरतीसाठी कॅपेबल किंवा या भरतीसाठी तुमचा विचार केला जाऊ शकतो. तर आपण डायरेक्टली ऑनलाईन फॉर्मला सुरू करूया. ऑनलाईन अर्ज करत असताना आपण त्या ठिकाणी साईटचं नाव टाकणार आहोत. डायरेक्टली लिंक देतोय आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देतोय, त्यामुळे तुम्ही डायरेक्ट त्याच्यावर क्लिक केलात फॉर्म ओपन होऊ शकतो. मी ती साईट ओपन करतोय आता. साईट ओपन केल्यानंतर तुम्ही डायरेक्टली टीचर ॲप्लिकेशन फॉर्मवरतीच जात आहे मित्रांनो. टीचर ॲप्लिकेशन फॉर्ममध्ये सुरुवातीला एलिजिबिलिटी दिलेला आहे. हायर सेकंडरी टीचरसाठी काय लागेल, सेकंडरी टीचरसाठी काय लागेल, ग्रॅज्युएट प्रायमरी टीचरसाठी काय लागेल आणि प्रायमरी टीचर इंग्लिश मिडियम आणि प्रायमरी टीचर मराठीसाठी काय लागेल. आता या ठिकाणी एक गोष्ट आपण ध्यानात घ्या.
की तुम्हाला जर प्राथमिक टीचर व्हायचं असेल तर त्या ठिकाणी टी ई टी आणि सी टी टी कंपल्सरी केलेलं आहे. तुम्हाला जर प्राथमिक टीचर व्हायचं असेल, त्यानंतर ग्रॅज्युएट टीचर होणार असाल व्हायचं असेल तर तुम्हाला टी ई टी आणि सी टी ई टी दोन्हीपैकी एक या ठिकाणी कंपल्सरी केलेलं आहे सेकंड सेकंडरी टीचरपर्यंत. मात्र तुम्हाला हाय सेकंडरी टीचर आपल्याला माहिती आहे की त्या ठिकाणी T E T C T T हा प्रकार नसतो. त्यामुळे तुम्हाला जर प्राथमिक ते उच्च प्राथमिकपर्यंत जर तुम्हाला अर्ज करायचा असेल तर त्या ठिकाणी तुम्हाला टी ई टी किंवा सी टी ई टी दोनपैकी एक तुम्ही पास होणं कंपल्सरी आहे. त्यानंतर टर्म अँड कंडिशन दिलेले आहेत काही, यामध्ये त्यांचं असं म्हणणं आहे की registration on Pavitra portal is compulsory. तुमचं पवित्र पोर्टलला रजिस्ट्रेशन असलेलं कंपल्सरी आहे. त्यानंतर तुम्ही टी ई टी किंवा सी टी ई टी एक किंवा दोन पेपर पासआउट असणं कंपल्सरी आहे. त्यानंतर तुम्हाला preference will be given to candidates with experience teaching in tribal एरियाजमध्ये तुमचा एक्सपिरियन्स पण महत्त्वाचा घेतला जाणार आहे. तुम्ही ह्या गोष्टी म्हणजे तुम्ही पवित्र पोर्टलला रजिस्ट्रेशन केलं आहे, त्यानंतर तुम्ही टी ई टी किंवा C T E T pass out आहात आणि तुम्ही ह्या एरियामध्ये ट्रायबल एरियामध्ये जर काम केलं असेल तर त्या ठिकाणी तुम्हाला प्राधान्य दिलं जाईल. हा फॉर्म तुम्ही भरलेला पाहिजे. तर एकंदरीत इम्पॉर्टंट नोट्स असा आहे की प्लीज फिल हा इंग्लिशमध्ये फॉर्म आहे. आता आपण डायरेक्टली फॉर्मला सुरू करूया की तुम्ही पोस्ट या ठिकाणी निवडा. बघा या ठिकाणी पोस्ट आहे, पहिलं पोस्टवरती तुम्ही क्लिक केल्यानंतर या ठिकाणी हायर सेकंडरी टीचर तुम्हाला व्हायचं आहे, तुमच्याकडे ती क्वालिफिकेशन आहे तर तुम्ही तिथे क्लिक करा. सेकंडरी टीचर तुम्हाला व्हायचं असेल, तुमच्याकडे ते क्वालिफिकेशन असेल, तुम्ही ते क्लिक करा. असे तुमच्याकडे चार पर्याय आहेत, त्यापैकी दोन पर्याय तुम्हाला जर प्राथमिक टीचर व्हायचं असेल, तुम्ही इंग्लिश मीडियमचे शिक्षक असाल, व्हायचं आहे तर त्या ठिकाणी तुमच्याकडे शैक्षणिक क्वालिफिकेशननुसार तुम्ही त्या ठिकाणी निवडा. आता मी प्रायमरी टीचर मराठी मीडियमला क्लिक करतोय. यानंतर या ठिकाणी मी त्या ठिकाणी माझं नाव टाकलं, परमनंट ॲड्रेस टाकला, रेसिडेंटियल ॲड्रेस टाकला ॲड्रेस टाकला. त्यानंतर आपल्याला इथे आधार नंबर कंपल्सरी आहे, पॅन नंबर कंपल्सरी आहे आणि त्यानंतर मोबाईल नंबर. मोबाईल नंबर कोणता, तर मोबाईल नंबर तो जो आधारला लिंक आहे. त्यानंतर तुमची बर्थ डेट तुम्ही टाकायची आहे, जी काय तुम्हाला तुमची बर्थ डेट आहे ती. त्यानंतर तुमचा ईमेल I D इथे प्रोव्हाइड करायचा आहे. ईमेल I D provide केल्यानंतर या ठिकाणी तुमचं मॅरिड स्टेटस टाकायचं आहे. मॅरिड असाल, अनमॅरिड असाल ते स्टेटस निवडा. रिलिजन, तुम्ही कुठल्या धर्माचे आहात ते या ठिकाणी धर्म निवडा. त्यानंतर कॅटेगरी, तुम्ही कुठल्या कास्टचे आहात, एस टी आहात, एस सी आहात, विजे, जोही मागासवर्ग आहे, ओपन, अदर, म्हणजे सगळ्यांसाठीच हे आहे. त्यामुळे तुम्ही त्या ठिकाणी कॅटेगरी तुम्ही या ठिकाणी निवडू शकता. ते निवडल्यानंतर बघा क्वालिफिकेशन आहे. क्वालिफिकेशनमध्ये तुमचं पोस्ट ग्रॅज्युएशन असेल तर तुम्ही क्लिक करा. ग्रॅज्युएशन असेल तर बघा या ठिकाणी ग्रॅ पोस्ट ग्रॅज्युएशन असेल तर पोस्ट ग्रॅज्युएशन कशामध्ये कंप्लीट आहात तुम्ही, एम ए आहे, एम एस सी आहे. ग्रॅज्युएशन असाल तर बी ए बी एस सीमध्ये आहे का ते तुम्ही या ठिकाणी चूज करा. बी एड असेल तर B Ed, B A T E T, C T T जोही प्रकार तुम्ही पासआउट असाल आणि टेट रजिस्ट्रेशन दिलेलं आहे म्हणून तर ते इथे क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर मित्रांनो या ठिकाणी पवित्र पोर्टल रजिस्ट्रेशन नंबर टाकायचा आहे, जोही तुमचा रजिस्ट्रेशन नंबर आहे तो. त्यानंतर या ठिकाणी पवित्र पोर्टल रजिस्ट्रेशन सर्टिफिकेट जे आहे, म्हणजे सर्टिफिकेट म्हणजे एक प्रकार तो फॉर्म तुमचा पवित्र पोर्टलला रजिस्ट्रेशन केल्याचा, तो तुम्ही काय करायचा आहे या ठिकाणी काय करायचं आहे, आपल्या फाईलमधून तो चूज करायचा आहे आणि या ठिकाणी तो अपलोड करायचा आहे. त्यानंतर domicile certificate number, domicile certificate नंबरवरती जो नंबर आहे तो ते या ठिकाणी टाकायचा आणि डोमेसाईल सर्टिफिकेटचा फोटो किंवा पी डी एफ या ठिकाणी वन एम बीच्या साईजमध्ये तो अपलोड करायचा. T E T C T E T एक्झाममध्ये तुम्हाला किती स्कोअर होता ते या ठिकाणी टाकायचं आहे. आणि त्यानंतर त्यानंतर T E T C T E टीचं मार्कशीट तुम्हाला अपलोड करायचं आहे. त्यानंतर स्पेशल सब्जेक्ट कुठला होता आणि तुम्ही तुम्हाला कुठली आश्रमशाळा या तुम्ही ज्या ठिकाणी राहता तिथे कुठली आश्रमशाळा ही जवळ पडेल त्या एरियामधल्या या ठिकाणी टाकायचं आहे आणि ए टी सी चूज करायचं आहे. Nashik A T C, Thana A T C, जे ए टी सी असेल तो, आणि त्या ठिकाणी काय करायचं आहे, तुमचा आता एक रिझ्यूम बनवून घ्या आणि तो रिझ्यूम या ठिकाणी काय करायचा, अपलोड करायचा आहे. आणि अपलोड झाला की शेवटी फायनल स्टेप आहे ती म्हणजे सबमिट ॲप्लिकेशन. तुम्ही सबमिट ॲप्लिकेशन केलात की तुमचा फॉर्म सबमिट झाला, असं या फॉर्मचं एक वैशिष्ट्य आहे. हा teacher application form Shri Chhatrapati Shivaji Maharaj Swayamrojgar Seva Sahakari Sanstha limited एक कंपनी आहे, दोन हजार आठला सर्टिफाईड आहे आणि ही I S O company आहे. ही आदिवासी विकास विभागाने प्रोव्हाइड केलेली कंपनी आहे आणि त्यामध्ये हा फॉर्म तुम्ही सबमिट केल्यानंतरच त्या ठिकाणी तुम्ही या अर्जाद्वारेच भरती प्रक्रियेसाठी तुम्ही पात्र ठरता. तर हा अशा पद्धतीने सोपा फॉर्म आहे, तुम्ही तो सबमिट ॲप्लिकेशन करून त्याची प्रिंट काढून ठेवा. आता मित्रांनो, ही जाहिरात जी आहे ती ही जाहिरात लोकमत न्यूजपेपरला आलेली आहे. आदिवासी विकास विभागाच्या नाशिक व ठाणे विभागातील शासकीय आश्रमशाळांसाठी श्री छत्रपती शिवाजी महाराज स्वयंरोजगार सेवा सहकारी संस्था या संस्थेमार्फत बाह्यस्त्रोतद्वारे कंत्राटी तत्वावर उच्च माध्यमिक शिक्षक, माध्यमिक शिक्षक, पदवीधर प्राथमिक शिक्षक आणि प्राथमिक शिक्षक इंग्रजी आणि मराठी या पदावर भरती करणे आहे. ज्या उमेदवारांची शैक्षणिक अर्हता परिपूर्ण आहे अशा उमेदवार इच्छुक उमेदवारांनी मी आपण जी मगाशी साईट ओपन करून फॉर्म भरला त्या लिंकवरती ऑनलाईन अर्ज सादर करायचा आहे. अर्ज सादर करण्याची अंतिम तारीख ही अठरा आठ दोन हजार पंचवीस रात्री बारापर्यंत आहे. पदांच्या शैक्षणिक अर्हतेसंबंधीची जीही काही माहिती आहे ती आपण मगाशी लिंकवरती बघितली. या ठिकाणी मोबाईल नंबर दिलेला आहे आणि त्या कंपनीचा या ठिकाणी पत्ता दिलेला आहे. तर एकंदरीत हा छोटासा व्हिडिओ होता. हा या ठिकाणी तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि शेअर करा आणि फॉर्म भरा. आपण हा व्हिडिओ थांबूया. Thank you.